तुम्हाला माहीत आहे का की सुमारे 5000 वर्षांपूर्वी भारतात अशी एक संस्कृती होती जी आजच्या शहरांपेक्षाही अधिक प्रगत होती? हा, आणि तिचं नाव आहे सिंधू संस्कृती. हडप्पा आणि मोहेंजोदारो ही या संस्कृतीची प्रमुख शहरे होती. या दोन्ही शहरांचं नियोजन इतकं अचूक होतं की रस्ते सरळ एकमेकांना काटकोनात छेदणारे आणि प्रत्येक घरात नाल्यांची व्यवस्था होती. घरातच अंघोळीची जागा, पाण्याचा निचरा आणि साठवणीसाठी विहिरी, म्हणजेच हजारो वर्षांपूर्वीचं ड्रेनेज सिस्टीम. लोक शेती, कारागिरी, धातुकाम आणि व्यापार करत. त्यांनी सोने, चांदी, मातीच्या वस्तू तयार केल्या आणि आपलं वजन मोजमाप ठराविक पद्धतीनं केलं, जे आजच्या ग्राम मीटर सारखंच अचूक होतं. या संस्कृतीत महिलांना मान, स्वच्छतेला महत्त्व आणि वास्तुशास्त्राला बुद्धिमत्तेचं दालन मानलं जातं. सिंधू संस्कृती ही केवळ पुरातनच नाही, तर ती भारताच्या प्राचीन बुद्धिमत्ता, विज्ञान आणि जीवनशैलीचं जिवंत उदाहरण आहे, ज्यातून आपल्याला कळतं की भारतीय संस्कृती किती समृद्ध आणि दूरदर्शी होती.